नमस्कार मंडळी, पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, ही आज मी एक गोष्ट सांगणार आहे. 3 वर्षाची लहान मुलगी मरण पावल्यानंतर तिच्या आई-वडिलांना 6 वर्षानंतर कशी भेटली हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, ही काय दंतकथा नाही आहे, ही काय कहाणी नाही आहे, अशी गोष्ट नाही, ही सत्यकथा आहे. तर हा देवाचाच चमत्कार, देवाचाच साक्षात्कार करून देणारी एक कथा आहे. आता तुम्हाला सांगतो काय झालं होतं. मंडळी, 2 दाम्पत्य होते, नवरा बायको, दोघेही डॉक्टर होते मंडळी. पण त्यांची 3 वर्षाची लहान मुलगी मरण पावली. आता दुसरीकडेच जीवा धनगर नावाचा एक वारकरी होता. तो वारकरी होता, सोबत धनगर असल्यामुळे मेंढ्या पाळत होता. मेंढ्या पाळत होता म्हटल्यावर त्याच्याकडे 40-50 मेंढरांचा कळप होता. त्याच्याकडे एकच काम, आषाढी वारीचा तो विठ्ठलाचा भक्त होता म्हणून दर आषाढी वारीला पंढरपूरला येत होता. आणि मेंढपाळ असल्यामुळे काय करत होता तो, दररोज मेंढ्या राखायचा. त्याच्याकडे दुसरं काहीही काम नाही, मेंढ्या राखायचा. असंच त्यालाही त्याचं लग्न झालं त्या मेंढ्या राखायचं जीवा धनगराचं, आणि त्याला एक सुंदर छान अशी गोंडस मुलगी झाली. आता धनगर मेंढ्या राखणारा, आता 40-50 मेंढ्या आहेत म्हटल्यावर त्याला एकट्याला एवढं सगळं राखणं होणं शक्य आहे का? नाही. म्हणून तो काय करायचा, त्याच्या पत्नीला घेऊन जायचा. आता लग्न झालं, पत्नी आली, आता पत्नी दोघं मिळून जायचे मेंढरं राखायला. आता मेंढरं गवतात वगैरे राखायचं, काटा इचू काटा असायचा तिथं. असंच चालू होतं त्यांचं सगळं, मेंढरा राखायचा. दोघं जीवा धनगर, त्याची पत्नी, दोघे दोघे मिळून मेंढरं राखायला जात होते. मग लग्न झालं, वर्षाच्या आतच त्याला एक छान अशी गोंडस मुलगी झाली. आता विठ्ठलावर अपार भक्ती कोणाची, जीवा धनगराची अपार भक्ती असल्यामुळे काय झालं मंडळी, त्यांना आता विठ्ठलाची भक्ती, विठ्ठलाच्या कृपेनेच आपल्याला मुलगी झाली, म्हणून त्या मुलीचं नाव काय ठेवायचं, तर जीवा धनगराने त्या मुलीचं नाव ठेवलं रखुमाई. आता रखुमाई नाव ठेवलं, विठ्ठलाच्या कृपेने झाली. असंच आनंदाने दिवस चालले होते. दोघं मीठ आनंदाने मिसळून राहत होते. नवरा बायकोचे चांगलं जमत होतं. रखुमाई त्यांच्यासोबत वाढत होती, लाडा गोडाने वाढत होती, प्रेम करत होते दोघांचे एकमेकांवर. पण मंडळी, भगवंताला काहीतरी दुसरंच मान्य होतं. काय झालं मंडळी, असेच राखायला गेल्या नसतं, मेंढरा राखायला गेल्या असताना काय झालं, आता गवतात मेंढरा, जिथं जास्त गवत तिथं मेंढरा राखायला जाणार, कारण मेंढरांना गवत खायचं असतं मेंढ्यांना, आणि गवत खायचं असतं मंडळी. मग जीवा धनगर एका दुसऱ्या बाजूला गेला आणि त्याची पत्नी दुसऱ्या बाजूला गेली. त्याच्या पत्नी तिथं पायामध्ये होतं गवत भरपूर. मग आता गवत असल्यामुळे तिला काही आता रोजचंच चालणं आहे तिचं, एवढं काय बघून लक्ष देऊन चालत नाही. मेंढरा इकडे पळू नये, एक इकडे जाते, एक इकडे जाते, आता त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. म्हणून प्रत्येक वेळी आपल्याला असं खाली बघता येत नाही.
मग काय झालं, गवतात सुळसुळ करत कुठून नाग आला आणि त्याला त्या जीवा धनगराच्या बायकोच्या पायाला डसलं. आता बायकोच्या पायाला डसलं ते एकदा नाही तर 2-3 वेळा डसलं त्याला, कारण तिचा पाय पडला होता त्या नागाच्या शेपटीवरती. आता तिला कळणं गेलं काय तर चावतंय, असं खाली बघावं तर तिला कळलं आपल्याला हा साप चावलेला आहे. सापाच्या ठिकाणी 2 दाताचे खुणा उमटलेले होतं, तिथं लाल झालेलं होतं. तिथं काय करावं तिला कळत नव्हतं. ती तशीच तिला भीती वाटली. तिच्या हातात लेकरू होतं, रकुमाई होती तेवढी 1.5 वर्षाची, आणि काय करावं काय नाही तिला कळणं गेलं. 1.5 वर्षाची रकुमाईला तिने घट्ट असं दाबून धरलं आपल्या काखेत आणि ती ओरडत पळायला लागली. कोणाकडे? जीवा धनगराकडे पळायला लागली. आता तिला कळ नाही काय होतंय, का काय झालं ते. जीवा धनगरालाही आपली पत्नी पळत येताना दिसली, पण तो दूर होता, कारण काही मेंढ्या ह्या दूर गेलेल्या होत्या. मग त्याला कळणं गेलं ती पत्नी का ओरडते, का पळत येते. मग जीवा धनगरालाही काळजी वाटू लागली आणि तो त्याच्या बायकोकडे निघाला. मग बायकोने त्याला सांगितलं, असं सांगितलं, मला साप चावलाय, मला साप चावलाय, त्याचं विष चढलं असेल मला. मंडळी, एकतर नाग हा सगळ्यात विषारी आहे. भारतात सापडल्या जाणाऱ्या सर्पांपैकी सगळ्यात विषारी सापांपैकी एक आहे. आणि नंतर भिल्यानंतर काय होतं, आपलं हे हृदयाचे ठोके जोरजोरात पडायला लागतात आणि हृदयाचे ठोके जोरजोरात पडायला लागले की आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्याचा प्रवाह वाढतो आणि वाढल्यानंतर जर तो नाग चावला तर रक्तामध्ये नागाचं विष मिसळलं मंडळी, आणि ते विष मिसळल्यामुळे अजून जास्त रक्त फास्ट व्हावं लागले, शरीरामध्ये पसरू लागलं विष. त्याला कळलं नाही काय होतंय ते ह्याच्यावर झालं आणि ती बाई पूर्ण घाबरून गेली. जीवा धनगराची पत्नी पूर्ण घाबरून गेली आणि घाबरून गेल्यामुळे तिचं विष अजून जास्त शरीरामध्ये पसरत होतं जोरात. मग आता पसरत होतं, त्यालाही काय करावं कळलं नाही. मेंढऱ्यांना सोडून जावं की काय करावं, तरी त्याने मेंढ्यांना तिथंच सोडलं आणि आपल्या पत्नीला घेऊन जायचं ठरवलं. त्या हातामध्ये लहान रखुमाई होती, ती रडत होती, पण तिला लहान जीवाला, लहान गोंडस बाळाला काय कळणार आहे काय होतंय ते. मग त्यांनी तसंच निघून जात होते, पण तिच्या पत्नीला कळलं होतं आपण आता काही जाणार नाही, आपल्याला आता वैकुंठात जावं लागणार आहे, आपण काय आपलं जगणे शक्य नाही. तेवढ्यात जाता जाता भिलेली होती बिचारी, तिला पोरीची काळजी घ्या. मग ती सांगत होती, मी नाही राहिले तरी माझ्या रकुमाईची काळजी घ्या, तुम्ही एकटं राहू नका, माझ्या रकुमाईला एकटीला सोडू नका, तिची काळजी घ्या, मी नाही राहिली तर. तिला कळलं होतं, तिला साक्षात तिचा मृत्यू समोर दिसत होता. तिचे डोळे पांढरे होत होते, जिथं साप चावला ती जागा काळी पडायला लागली होती, तोंडातून फेस यायला लागला, तिला कळना. आणि तेवढ्यात तिने आपला प्राण सोडला. आता प्राण सोडला, आता ती रकुमाई लहान रडत होती, कसं तरी तो त्या दुःखातून स्वतःला सावरत होता मंडळी. आता काय करावं कळना. त्याच्या वडिलांनी आईने त्याला आता जीवा धनगराला सांगितलं, एवढी लहान मुलगी आहे, तिला तू आता दोन्ही आईचं आणि वडिलांचं प्रेम देऊ शकत नाही, तुझ्या मागे एवढे मेंढरं आहे, तुझ्या घरी कमवायला तू एकटाच आहे, आता तुला दुसरं लग्न केलं पाहिजे. तो वारकरी जीवा धनगर तयारच होत नव्हता की दुसरं लग्न करायसाठी. त्याला भीती वाटत होती, जी त्याची नवीन पत्नी येईल ती त्या रखुमाईला ठीक ठेवेल का, सुखात ठेवेल का, का तिचा जाच करेल, हे त्याला कळत नव्हतं. पण त्याला हेही कळलं होतं की आपण मेंढरांच्या मागं जाणार, मग आपल्या रखुमाईला लक्ष कोण देणार. तरी पण तो प्रयत्न करत होता की आपल्या रखुमाईला सोबत घेऊन जायचा, आपल्या पाठीवरती बांधायचा, काकेला बसवून घेऊन जायचा रखुमाईला. पण मेंढरा इकडं तिकडं पळायच्या, त्याला एकट्यालाही ऐकत नव्हत्या. मग त्या बिचाऱ्या रखुमाईचं लहान लहान गोंडस बाळाचं हाल होत होते. मग त्याला कळलं काय करावं. मग त्याने काय केलं, त्याने शेवटी निर्णय घेतला. काय निर्णय घेतला की दुसरं लग्न करायचं. मग आता दुसरं लग्न करायचं. मग 4-5 महिन्यात तर त्याने त्याची पत्नी, जुनी पत्नी मेल्यानंतर दुसरं लग्न केलं. आता दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न झाल्यानंतर पहिलं तीही तिची दुसरी पत्नी ही प्रेम करायची तिच्यावरती, रखुमाईवरती. पण काय झालं मंडळी, नंतर आता लग्न झाल्यानंतर 2 वर्षानंतर त्याला काय झालं, लहान त्यालाही मुलं बाळं झाली. आता त्या दुसऱ्या पत्नीकडूनही मुलं बाळं झाली. आता मुलं बाळं झाली, पण रखुमाई अजूनही लहानच होती. ती झाली होती आता 3.5 वर्षाची, पण लहानच होती ना ती पण रखुमाई. तिलाही आईची माया भेटत होती, पण आता आईची माया भेटायचं कमी झालं. कारण जीवा धनगराच्या दुसऱ्या पत्नीचं लक्ष आपल्या झालेल्या स्वतःच्या पोरांकडे होतं, ना की रखुमाईकडं. आणि रखुमाई 3.5 वर्षाची म्हणल्यावर लहान, पण तिलाही काही कळत नव्हतं. तर जीवा धनगर त्याच्या मुलांसाठी, बाळांसाठी काही खायला खाऊ आणायचा, पण ती काय करायची, जीवा धनगराची आता दुसरी पत्नी ती त्या आपल्या रखुमाईला न देता त्यांच्या पोरांसाठी द्यायची, तिचा जाच करायची. रखुमाई रडायला लागली तर तिला मारायची, तू मार खाशील, गप बसते का मार खाते, असं म्हणायची. रखुमाईचा छळ होत होता. हे जीवा धनगरही बघत होता, पण काय करावं त्यालाही समजत नव्हतं. म्हणून तोही काय करायचा, जास्त करून जेव्हा मेंढर राखायला जायचा तेव्हा आपल्या छोट्याशा रखुमाईला स्वतःच्या सोबत ठेवायचा, कारण ती छळ करेल त्याची पत्नी, म्हणून तिच्याजवळ ठेवत नव्हता. त्यालाही कळत नव्हतं. असंच म्हणजे आषाढी एकादशी आली. आषाढी एकादशीला आता त्याने ठरवलं, आपण प्रत्येक वारीला जातो, ह्याही वारीला जायचं, पण आता जर रखुमाईला जर इथं याच्या पत्नीजवळ ठेवलं तर काय पत्नी अजून त्याचा छळ करेल, आपण तिकडे जाणार आणि तिकडे गेल्यानंतर पत्नी किती छळ करेल, रखुमाईला किती त्रास होतील, वेदना होतील, हे त्याला समजलं होतं. कारण तो आपल्या दुसऱ्या पत्नीला चांगलंच ओळखून होता. त्याचा आता तो बाप एक, त्याचं तिन्ही पोरांवर प्रेम होतं, पण आता रखुमाई तिला आई नाही, पण त्याला आता आई आणि वडिलांची दोघांची माया जीवा धनगरच करत होता. आणि असं ती दुसरी पत्नी ही जीवा धनगराची तिच्यासोबत नीट वागत नसल्यामुळे रखुमाईलाही स्वतःच्या बापाचा जास्त लळा लागला होता. मग आता काय करावं, मग त्याने ठरवलं, जीवा धनगराने ठरवलं की आपण आता आपल्या स्वतःच्या मुलीला वारीत घेऊन जायचं, आपण सोबत घेऊन जायचं. मंडई आळंदीहून पंढरपूरला पालखी निघाली आणि त्याच पालखीत जीवा धनगरी येत होता, पालखीत येत होता. पण येता येता काय झालं, चालून चालून जीवा धनगराला ताप येऊ लागला, त्याचं अंग दुखू लागले. मग आता हे सगळं होत होतं, पण ते मंडई पालखीतच मोफत वैद्यकीय उपचार म्हणून एक डॉक्टर होते. ते डॉक्टर अतिशय तज्ज्ञ होते. डॉक्टरचं नाव होतं डॉक्टर निकम. मग आता काय करावं काय कळणं गेलं. मग डॉक्टर होते, डॉक्टरांकडे गेला जीवा धनगर आणि त्यांना सांगायला लागला, असं असं होतं, मी इकडून आलो, मग काय करावं कळणं गेलं. मग काय काय होत होतं, मग काय करावं. मग तो डॉक्टरांनी त्याला ट्रीटमेंट दिली, डॉक्टरांनी त्याला गोळ्या औषध दिले. पण देवाने इथं काहीतरी वेगळीच लीला लिहिली होती, काय तर चमत्कार लिहिला होता. आज डॉक्टरांच्या पत्नीही त्याही डॉक्टर होत्या, त्याही तज्ज्ञ डॉक्टर होत्या. आता इकडं जीवा धनगर ही ट्रीटमेंट डॉक्टर त्याला तपासत होते, त्याला औषध गोळ्या देत होते, पण इकडं रखुमाई आपली खेळत होती. आणि त्या डॉक्टरच्या बायकोचं लक्ष, तीही स्वतः डॉक्टर होती, तिचं लक्ष गेलं रखुमाईवर आणि तिला काकाला घेतलं. ती पहिल्यांदा हसली, कारण तिला बघून हसतच होती. मग तो डॉक्टर त्या जीवा धनगराला म्हणाला, धन्यवाद, तुमचा आभारी आहे. मग डॉक्टर म्हणाला, धन्यवाद का तुम्ही, जीवा धनगर म्हणाला, धन्यवाद का, तुम्हीच मला औषध गोळ्या मोफत दिल्या, मोफत उपचार केला आणि तुम्हीच मला तुम्ही धन्यवाद म्हणता, तुम्ही मला का धन्यवाद म्हणता हे त्याला कळणं गेलं. मग तो म्हणला, तसं नाही, माझी 3 वर्षाची लहान मुलगी 6 वर्ष अगोदर झाली, मरण पावली होती आणि तेव्हापासून माझी बायको हसत नाही, हसलेली नाही आहे. मग आज अचानक तुमच्या त्या लहान छोट्याशा गोंडस मुलीला बघून तिच्या चेहऱ्यावरती हास्य आलं, मग काय करावं, पहिल्यांदा हसली. मग जीवा धनगरालाही पण जीवा धनगराच्या हे सगळं ऐकताच त्याच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं आणि ते वेगळं चालू असल्यामुळे जीवा धनगरालाही कळलं, हे डॉक्टर आहेत, श्रीमंत आहेत, चांगले आहेत, आपल्या मुलीला नीट ठेवू शकतात, हे त्याच्या मनातल्या मनात जीवा धनगराचा विचार चालू. मग त्याला कळणं गेलं काय करावं. मग जीवा धनगराने मनातल्या मनात काहीतरी ठरवलं, आपल्याला काय माहिती नाही. जीवा धनगर काय म्हणाला, मी 15 मिनिटात आलो डॉक्टर इकडून शेजारून. आणि त्याला त्या डॉक्टरांनी खुशी झाली, कारण का आपली बायको एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा खुश झाली. मग आता खुशी झाली म्हटल्यावर तिच्याकडून कसं लगेच ते घ्यायचं त्यांना, कारण ते मरण पावलेली मुलगी त्या ह्याच्यासारखीच दिसत होती, त्यांच्या 3 वर्ष 6 वर्ष अगोदर वारलेल्या मुलीसारखीच दिसत होती. मग आता कळणं गेलं. डॉक्टरलाही वाटलं आपली बायको एवढ्या दिवसातून खुश झाले तर 15 मिनिटात येतं तर येऊ दे, हे वारीतून कुठं जाणार आहे निघून. मग त्या जीवा धनगराच्या डोक्यात वेगळाच काहीतरी हे चालू होतं. मग जीवा धनगर हळूहळू त्याने सोडलं, त्याने विचार केला आपल्या पोरीला इथंच ठेवायचं आणि आपण पुढे जायचं. मग जीवा धनगर त्या वारीतून पुढे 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 गेला, सगळ्यात पुढे गेला, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, विठ्ठलाच्या गाभाऱ्यात घेतला, तिथलं दर्शन घेतलं, विठ्ठला दर्शन घेतलं आणि त्याने आता ठरवलं की आपण त्या मुलीला घ्यायचं नाही, रखुमाईला आपल्यासोबत घ्यायचं नाही, कारण आपल्यापेक्षा ती त्या डॉक्टरच्या घरी खुश राहणार आहे, कारण तिथं त्यांची संगत चांगल्या ह्याच्यात वाढ होणार आहे, चांगल्या वातावरणात ती वाढणार आहे, अशी अशी तशी तिची हाल होणार नाही. आपण इकडं मेंढ्या राखतो, आपल्या मागे तिचं लक्ष देणारं कोणी नसतं, तिची दुसरी आई तिचा छळ करते, मग काय करायचं म्हणून तिथंच ठेवायचं तिला आणि जायचं पुढं निघून. मग त्याने ठरवलं आणि तो निघूनही गेला. मग इकडं डॉक्टर आणि डॉक्टरची बायको, तो वारकरी येईना, तो शोध घेत होते पूर्ण वारीत, 4-5 दिवस झालं जीवा धनगर येईना, कारण जीवा धनगर हे त्याला तेवढंच माहिती होतं डॉक्टरांना की जीवा धनगर नाव आहे, पण तो कुठला आहे काय आहे माहीत नव्हतं, कारण उपचार देताना त्याने तेवढंच विचारलं होतं नाव काय. मग तेवढं कळल्यानंतर मग हुडक शोधल्यानंतर त्यांना ते सापडलं नाही जीवा धनगर. मग तेही डॉक्टरही गेले आता वारकरीत, डॉक्टरही गाभाऱ्यात गेले त्या लहान मुलीसोबत घेऊन. मग त्यांनाही सांगितलं अशी अशी मुलगी सापडली. डॉक्टर विनंती करत होते पांडुरंगांना. आणि काय चमत्कार मंडळी, त्या विठ्ठलाच्या मूर्तीत साक्षात डॉक्टरांना जीवा धनगराचं दर्शन झालं. त्यांनाही समजलं की जीवा धनगराला कळलेलं आहे आपली मुलगी इथंच खुश राहील. मग ते डॉक्टर त्यांना त्यांची मुलगी तब्बल 6 वर्षानंतर पुन्हा भेटली. हा चमत्कारच म्हणावा लागेल मंडळी. आणि त्या रखुमाईही त्यांच्यासोबत खुश राहील. नंतर जीवा धनगरही खुश झाला की त्याच्या मुलीला आता कोणीतरी प्रेम करणार, तिच्यावरती लक्ष ठेवणार, तिला असं छळ होणार नाही, तिला त्रास होणार नाही आयुष्यामध्ये, पुढं चांगलं शिक्षण भेटेल तिला, चांगलं राहणपान खानपान भेटेल तिला, चांगली तिची वाढ होईल, तिला आपल्यासारखे हाल सहन करावे लागणार नाहीत आणि तिचा छळही होणार नाही मंडळी. म्हणजे जीवा धनगराला त्याच्या मुलीला सुखात ठेवायचं होतं, रखुमाईला, ती सुखात राहिली. आता डॉक्टर दाम्पत्यांना त्यांची 6 वर्ष अगोदर मेलेली मुलगी परत भेटली आणि दोघे सगळे खुश झाले. जीवा धनगरी खुश झाला, त्याला मनात दुःख होत होतं की आपली मुलगी आपण असं सोडून आलो, पण हे एका अर्थाने त्याला खुशीही होत होती की आपली मुलगी आता नीट राहणार आहे, खुश राहणार आहे डॉक्टरच्या घरी. मग त्यालाही तो अस्वस्थ झाला, त्याला खुश राहायला लागला तो आणि तसंच घरी निघून गेला आणि डॉक्टर दाम्पत्यही खुश झाले. मंडळी बघा, म्हणजे देवाची कृपा, विठ्ठलाचीच कृपा म्हणावी लागेल. एवढं सगळं देवाने चांगलं केलं त्यांना, डॉक्टरांना 6 वर्षाची त्यांची मुलगी परत मिळाली आणि इकडं जीवा धनगरही खुश झाला. हे असतात साक्षात चमत्कार, हे पांडुरंगाचे चमत्कार. आता काय काय चमत्कार करतात देव, असे अनेक प्रसंग होत असतात दैनंदिन जीवनामध्ये. फक्त आपला देवावरती विश्वास पाहिजे मंडळी. धन्यवाद. पांडुरंग.